ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
गुरु गोविंदसिंग पाथर्डी भाजप मंडल वतीनं इयत्ता दहावी आणि बारावी परीक्षेमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांनी जे यश मिळवलंय त्यांचा गुणगौरव समारंभ नुकताच पार पडला. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारला अकरा वर्ष पूर्ण झाले असल्यानं याच कार्यक्रमाचं औचित्य साधून गुरु गोविंदसिंग पाथर्डी भाजपा मंडलतर्फे पाथर्डी वडाळा रोडवरील सराफ लॉन्स येथे दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या वर्षात इयत्ता दहावी आणि बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ दिनांक सतरा जूनला सायंकाळी पाच ते आठ वाजेच्या दरम्यान संपन्न झाला. विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र आणि ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला. गुणवंतांच्या पाठीवरती शाबासकीची थाप देण्याचं काम गुरु गोविंदसिंग पाथर्डी भाजप मंडल वतीनं करण्यात आले. यावेळी प्रभाग क्रमांक एकतीस येथील jogging track group, good morning club, हास्य क्लब तसेच ज्येष्ठ नागरिक संघ यांचा देखील सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सरस्वती मातेचं पूजन करून दीपप्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रमुख पाहुणे नाशिक पश्चिम आमदार सीमाताई हिरे या उपस्थित होत्या. मंडलच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. माजी नगरसेवक भगवान दोंदे, नगरसेविका पुष्पाताई आव्हाड, संजय नवले, त्र्यंबक कोंबडे, श्याम बडोदे, सागर शेलार, पुष्पा नवले, एकनाथ नवले, सोनाली नवले, नितीन कुलकर्णी, बाळासाहेब क्षीरसागर, साहेबराव दराडे, साहेबराव आव्हाड, गौतम धंदे, राधे धोंडे, महेश कुलकर्णी, रामभाऊ बडगुजर, जितेंद्र चोरडिया, नंदिनी दराडे, संदीप विस्पुते आदी मान्यवर उपस्थित होते.
जे जे मुलं इथे आलेली आहेत, ज्यांनी यशस्वीरित्या दहावी आणि बारावीमध्ये गुणसंपादन केले आहे, त्यांचं सगळ्यांच्या वतीने खूप मनापासून हार्दिक अभिनंदन करते. त्यांना पुढच्या वाटचालीसाठी पुढील वाटचालीसाठी त्यांना मनापासून शुभेच्छा देते. दहावी आणि बारावी वर्ष म्हटलं की खूप महत्त्वाचं वर्ष असतं, ज्याला आपण आयुष्यातला टर्निंग पॉईंट असं म्हणतो. असा हा दहावी आणि बारावीचं वर्ष आपण सर्वजण खूप मेहनत करून या टप्प्यापर्यंत तुम्ही आलेले आहात. बऱ्याच वेळा आपण बघतो की आता हे युग हे स्पर्धेचं युग आहे आणि त्यामुळे ज्याला चांगले मार्क असतील तो पुढे जातो. मग कॉलेजची ॲडमिशन असेल किंवा अजूनही इतर परीक्षा असेल, याच्यात पुढे जाण्याकरता तुम्हाला प्रचंड मेहनत घ्यावी लागते, ट्युशन घ्यावी लागते.
आपल्या या मंडळाच्या वतीने आज या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि तुम्ही सगळ्यांनी खूप चांगला असा प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल मी मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून कौतुक करते. कारण तुम्ही एवढं यश मिळवल्यानंतर तुमच्या पाठीवर कोणीतरी कौतुकाची थाप दिली पाहिजे, तुमचा सन्मान केला पाहिजे. याकरता या कार्यक्रमाचं आयोजन आमचे जितेंद्रजी चोरडिया आणि सर्व सहकाऱ्यांनी इथे केलं, त्याबद्दल त्यांचंही मी मनापासून कौतुक करते.
यावेळी प्रभागाच्या नगरसेवकांनी आणि मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी मोदी सरकारच्या अकरा वर्षांच्या कार्यक्रमाचा लेखाजोखा विद्यार्थ्यांसमोर मांडला, जेणेकरून पुढच्या पिढीसाठी मोदी सरकारनं कोणकोणत्या महत्त्वाच्या योजना आणल्या आहेत त्यांची त्यांना माहिती व्हावी आणि येणाऱ्या काळात या योजनेचा फायदा विद्यार्थ्यांना भविष्यासाठी होईल असं यावेळी सर्वांच्या भाषणातून सांगण्यात आले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी भाजपचे प्रभाग एकतीसचे माजी नगरसेवक भगवान दोंदे, पुष्पा आव्हाड, साहेबराव आव्हाड, मंडल अध्यक्ष जितेंद्र चोरडिया, बाळकृष्ण शिरसाट, त्र्यंबक कोंबडे, डॉक्टर पुष्पा पाटील, सोनाली नवले यांनी केले.
सुनील दोंदे, गौरव काळबाडे, सार्थक गायकर, अनिकेत
गुरु गुरुवन शाळा ते पाथर्डी गाव मंडळ मंडळाचे सर्व सदस्य आम्ही सर्व मिळून हा कार्यक्रम केला.
मोगल, अनुराग शर्मा, अर्शद शेख, चेतन बोराडे, स्वप्नील गायवटे, दर्शना बोराडे, गौरव नेतावटे, हेमंत निकम, कुणाल साळवे, निखिल गोसावी, श्वेता आहिरे, अक्षया महेश दुसाने.
त्या कार्यक्रमात मोदी साहेबांनी अकरा वर्षात जे विकास कामे केले, अतिशय उत्तम आणि चांगले कामं केले. त्यानिमित्तानं गुणगौरव सोहळा या ठिकाणी करण्यात आला. आमदार आमदार सीमाताई या कार्यक्रमाला उपस्थित, त्यांच्या हस्ते सर्व गुणगौरव सोहळ्याचे सर्वांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. मुलांचा दहावी आणि बारावी विद्यार्थी सत्कार करण्यात आला व सर्व विद्यार्थ्यांना गुणगौरव सोहळ्यानिमित्त ट्रॉफी देऊन त्यांचं अभिनंदन केलं आणि त्याच निमित्तानं सर्वांना प्रभागातील नागरिकांना व विद्यार्थ्यांना भोजनाचा लाभसुद्धा देण्यात आला.
मोदी साहेब यांना यांच्या कार्यकाळात अकरा वर्ष पूर्ण झाले, त्या त्याचं औचित्य साधून आज आपण प्रभाग क्रमांक एकतीसमध्ये दहावी बारावी विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार सराफ लॉन्स येथे करण्यात आला. त्यामध्ये उपस्थित असलेल्या आपल्या नाशिकच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे यांच्या हस्ते बक्षीस वितरण केले आणि ताईंनी भावी वाटचालीस मुलांना शुभेच्छा दिल्या. तसंच आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. सगळ्या विद्यार्थ्यांना आमदार सीमाताई हिरे यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले आणि ताईंनी भा दहावी अकरावीच्या विद्यार्थ्यांना भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा दिल्या. तसंच सर्व पदाधिकाऱ्यांनी सुद्धा शुभेच्छा दिल्या. आज या कार्यक्रमासाठी तीनशेहून अधिक विद्यार्थी हे दहावी बारावी उत्तीर्ण झाले होते आणि सगळ्यांना मोठ्या संख्येनं त्यांना आपण बक्षीस वितरण या ठिकाणी केलेलं आहे. आम्ही सगळ्यांच्या वतीने, प्रभाग एकतीसच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने, आव्हाड परिवाराकडनं सर्व दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा दिल्या आणि मोदी साहेबांना अकरा वर्ष पूर्ण झाले त्या संदर्भात मोदी साहेबांचं सगळ्यांच्या वतीनं आणि मंडळाच्या वतीनं आभार मानले.